NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. किरकोळ कारणावरून खून, खुनाचा प्रयत्न, मारहाण यासारख्या घटना घडत आहेत. त्यात महिलांवरील अत्याचारांच्या घटनाही लक्षणीय आहे. असे असताना आता विवाहाचे आमिष दाखवून तीन महिलांवर अत्याचार करण्यात आल्याच्या तीन वेगवेगळ्या घटना पुण्यात घडल्या आहेत. या अत्याचार प्रकरणी कोंढवा हडपसर पोलीस ठाण्यात स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. कोंढवा पोलिसांनी विवाहाचे आमिष दाखवून एका अल्पवयीन युवतीवर अत्याचार केल्याप्रकरणी अनिकेत राकेश निकाळजे याला अटक केली आहे. पीडित युवतीच्या फिर्यादीनुसार आरोपी निकाळजेने युवतीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर वेळोवेळी अत्याचार केला. लग्नाबाबत विचारणा केल्यावर त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली आणि तिला धमकावले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.